जय श्रीराम जय शिवराम मित्रांनो स्वागत आहे तुमचं नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये आज जय हिंद करियर अकॅडमीचा आठवा वर्धापन दिन आहे तर त्या सरांची इच्छा होती की वर्धापन दिनाचा पण ब्लॉग करावा तर निघालो आता अकॅडमीत चला वर्धापन दिनाचा कार्यक्रम विठ्ठल अशा मंगल कार्यालय इथे आहे सोनगाव मध्ये सगळेजण तिकडेच निघालेत पहा जय सामाजिक शिक्षण संस्था संचदित श्री जवळपास सात वर्षाच्या अंतर ही अठरा अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी माननीय डॉक्टर मनीषादाई पुणेकर यांचा सत्कार माननीय सुजाता पाटील मॅडम माननीय सचिन पटवळ सर दिग्ज पटवळकेट

परंतु वेळ्या अभावी जसं की माझ्या आधी बोलले की तारा आमच्या मतदारसंघात एक दोन लग्नाच्या कार्यक्रम आहेत त्यामुळं सर्वांना आदरपूर्वक नमस्कार समोरून मी सर्वात प्रथम आदरणीय सर व मॅडमचे अकरा वर्धापना दिन दिनानिमित्त आपल्या सातारचे पालकमंत्री महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय शंभुराज देसाई साहेबांच्या वतीनं शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय आणि जनरली मी काय बघितलेलं आहे मी सीचे पण क्लासेस घेतलेले होते मी एक्स एअरफोर्स आहे आपल्या मुलांना वाई काय वाईट वाटून घेऊ नका आता आम्ही इथं गुरुजन वर्ग बसलेले आपण रिटर्न मध्ये फार पाठिंबा असतो म्हणजे तुमचा पहिला व्यक्त केला पाहिजे की तुम्ही स्वागत केलं पाहिजे कारण भरपूर जणांची इच्छा आहे की आपला पोरगा इंजिनियर झाला पाहिजे आपला पोरगा कुठे एखाद्या उद्योगपती झाला पाहिजे आपला पोरगा कुठे राजकीय वसा चालवला पाहिजे पण मला तर वाटतंय असा असा की तुम्ही घडवत असणार जी देशाला गरज आहे आणि यांच्यामुळे इतर राज्य सुरक्षित आहेत असं घडवण्याचं काम करताय त्याबद्दल तुमचं करल एवढं कौतुक कमीच आहे कारण की पहिलं तर सध्याचा युग मोबाईल आणि इन्स्टाचा आहे हल्लीची था पोरं पोरी बापाला इन्स्टाला फॉलो करतात हे सुद्धा कळत नाही पण इथं पाहिलं तर तो मोबाईलचा उल्लेख नाही इथं फक्त घडलं पाहिजे देशाच्या

सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे नमस्कार मी साक्षी भोसले तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते आज आपल्या संस्थेचा खास दिवस आहे आता खास दिवस का आपला वाढदिवस असल्यावर आपला दिवस कसा खास असतो असतं की नाही तसा आज आपल्या संस्थेचा वाढदिवस आहे म्हणून आपल्यासाठी आजचा दिवस खास आहे आज संस्थेला आठ वर्ष पूर्ण होऊन नव्या वर्षात आपण पदार्पण करीत आहोत आयुष्यात सर्वमान्यवर भविष्यातले आर्मी सोल्जर्स पोलीस कॉन्स्टेबल आणि भावी अधिकारी या सर्वांचं जहीन करेल अकॅडमीच्या आठव्या वर्धामधीनिमित्त मी जहीन अकॅडमीचा एक कार्यकर्ता म्हणून सहर्ष स्वागत करतो <laughs> आज अठरा जुलै दोन हजार पंचवीस आज आपण या ठिकाणी जहीन करेल अकॅडमीच्या आठव्या वर्धामधीनिमित्त सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत खर हा कार्यक्रम सोळा जुलै हो दोन हजार पंचवीस रोजी होणार होता पण काही तांत्रिक अडचणीमुळे हा कार्यक्रम दोन दिवस पुढे म्हणजे अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आला त्याचबरोबर जर आपण बघितलं तर जैन करण या संस्थेची स्थापना सोळा जुलै दोन हजार सतरा रोजी एक छोटंसं रोपट लावून केली आणि त्या रोपट्याचं आठ वर्ष प्रदीर्घ अशा वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आणि या आठ वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीचा प्रत्येक सेकंदाचा साक्षीदार साक्षीदार म्हणून मी या ठिकाणी उपस्थित आहे याचा मला सार्थ अभिमान आहे अजून खाकी असं म्हणाल इतकी अजीर्णता मुलांच्या बाबतीत खरं तर मला कोणी मार्गदर्शन करणार नाही मार्गदर्शन करायला सर एक वयोवृद्ध असावं लागतं आणि ज्ञानवृद्ध वर असावं लागतं माझं नाव समृद्धी असलं तर मी ज्ञानवृद्ध नाही आणि मला बाबा म्हणत असलं तर मी माता विचार करतो तुमच्या सारख्याच एका ज्ञानकुंडरीचा मी वारकरी आहे त्या ज्ञान जाधव पांडुरंगाच्या धन्यवाद देतो कि का होईना मला तुमच्याशी मनोगत व्यक्त करायची संधी मिळाली पाठी मी तुम्हाला अगदी तर कशासाठी बोलवलंय क्या भगवंताने ही दोघ नवपती पत्नी तुमच्यासाठी घटकाच पाणी का करतात त्यातला भाव जर कळला नाही तर मग सैरा झाडच नव्वद टक्के मी माफी मागतो इथली सगळी मुलं मुली चालले एका अकॅडमीच्या सराचा मला फोन बाबा तुम्ही कुठे आहे म्हणलं का हो लवकर या म्हटलं का हो म्हणलं कशी कशी अकॅडमी चालली हो दही पोर आहे ती म्हणलं किती पाचशे पण मग काय झालं अडचण काय हा शंभर पोरण मिल्क पुरी धुळ भरती झाल्या का आम्ही इथं आलो आहोत विश्लेषण करा आय आय एम इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट मध्ये एखादं प्रकरण देतात ते पूर्व कलेक्टर झालं त्याला कारण त्याच्या आईचा झालेला अपमान त्याला सहन झाला नाही बरोबर का चुक आता बरोबर म्हणजे ना पुढचा प्रश्न उठा तुम्ही तुम्ही उठा उठा नाही तुम्ही नाही माहीत नाही ताई माहीत नाही आता इथेच खाली बघा तिला हसू नका हे करायच नाही आलोच बघा आता उलट झालं त्या पोराच्या जागी तुम्ही आहात आणि गावच्या तलाठी तुम्हाला तुमच्या आई शिवी तुम्ही काय करा हम्म बघा सध्याकाळी जेवायला या आखाडी करते म्हणाल बस दीदी अले बस लय चय काय द्या बघ तुम्ही ह्याने शुरू होता आम्ही रामकृष्ण सांगा तुम्ही काय कराल तलाक केलं बाय मी ना उठला <laughs> तला केलं त्यांच्यासाठी हो, <laughs> तला ठेवी तुमच्यासाठी तला केलं हा त्याने तुम्हाला तुमच्या आई देखात शिमि दिली काय करा दगडा त्याचा मेदून घातणं बाहेर काय बसि <laughs> बि <laughs> उभ्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे शिवही मोलांतीर लगाम खेचा त्या घोडीचा राव टांग टांगुरी असे या खड्या तुम्ही अंगणी मी मर्द मराठ्याचा बच्चा असे ते हारही माझे मेचे पेचे मेसे या नसा नसातून हिम्मत माझी बसे खबरदार तर टाच मारुणी जाल पुढे चिंधड्या उडवी न तुमच्याशी सुसंवाद साधावा परंतु वेळेचा विचार करता आपण हे करणं योग्य नाही हेही लक्षात येतं समृद्धी बाबांची आणि माझी ओळख तसं पाहायला गेलं तर बऱ्याच वर्षांपूर्वीची आहे मी त्यांचा अमृता बोलते हा चित्रपट पाहिलेला आहे खूप चांगला कलाकार या आपल्या मातीतला कलाकार आणि रांगडा कलाकार म्हणायला हरकत नाही आणि त्याचबरोबर आमचे मित्र सचिन देशमुख यांची कन्या काही दिवसापूर्वी नुकतीच या ठिकाणी अपघातानं निधन पावली तर त्या संदर्भातून ते त्यांना भेटायला तिथं आले होते आणि मग त्यावेळी आम्ही एकमेकांना भेटलो होतो अशा कलाकारांना भेटून खूप चांगल्या पद्धतीची प्रेरणा मिळते आणि त्यांनी तुम्हाला जे एक जळजळीत अंजन डोळ्यामध्ये घातलं ते खूप निश्चितपणे चांगलं आहे आरच्या आणि वर्षा होऊ नका आम्ही लहानपणी कोणी हायस्कूलमध्ये जायचो त्यावेळी त्या भिंतींवर सुविचार लिहिलेला होता की हॅप्पी वाढवून देवानंद होण्यापेक्षा ज्ञान वाढवून विवेकानंद बना आणि निश्चितपणे भान सुद्धा राखावं लागणार आहे तर असे एक उत्तुंग व्यक्तिमत्व सचिन जाधव सर संपर्कात आले आणि महाराष्ट्रामध्ये अंगणवाडी सेविकेसाठी पहिल्या क्रीडा स्पर्धा सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण सातारमध्ये राबवल्या आणि त्याला पुरता असा प्रतिसाद मिळाला सर महाराष्ट्रामध्ये याची दखल घेतली घेतली आणि आयुक्तालय स्तरावरती आपल्या या क्रीडा स्पर्धेच महात्म्य पूर्ण राज्यभर पसरलं ती खरंच एक खूप मोठी गोष्ट आहे साठ वर्षाच्या महिला क्रिकेट खेळत होत्या आपण क्रिकेट खेळतो का फक्त टीव्हीवर बघतो पण आमच्या अंगणवाडीत नाही बॅट आणि बॉल घेऊन क्रिकेटच्या मैदानावर मैदानावरती उभ्या होत्या साठ वर्षाच्या महिला खेळत होत्या आणि त्यांना आजपर्यंत कधी न पाहिलेला असा भाग त्या ठिकाणी पाहायला मिळाला असं एक आमच्या सहकार्याच्या दृष्टिकोनातून सचिन सरांनी खूप मोठं सहकार्य केलेलं होतं अकॅडमीच्या पाठीमागच्या कार्यक्रमाला सुद्धा मी एकदा आलेलो आपण स्वतःकडून एक वर्दी बोलून देणार आपण किंवा मुलगी असो एक सोधे ध्येय तुमच्या अंगावरती वर्दी चढलीच पाहिजे वर्दी विकत घेता येत नाही हिरव द्यायचे त्या मिळवायचे त्या जोरावरती सगळे पेटू उठायचे आणि उठलंच पाहिजे दुसरी गोष्ट आत्तापर्यंत बरेच उप उपकरण केले एक म्हणजे आमच्याकडे पूरग्रस्त आलेला त्या लोकांना पण जेवण म्हणा साड्या म्हणा कपडे ते सगळे वाहून गेले त्यांचं त्या लोकांना पण मदत केली एवढे पुरस्कार मिळेल कामाची पोच पाहती प्रत्येक जिल्ह्यात जाऊ द्या धुळे असो धुंदबाग असो असो लातूर असो बीड असो जालना असो इकडे कोल्हापूर असेल असेल सातारा जिल्हा असेल मुंबई पुणे असेल पालघर असेल ठामा असेल या प्रत्येक जिल्ह्यातून मुलामुळं येत आहेत सावरायचं त्यातनं दोन्ही पण मुलांनी सावर आणि परत आपलं याचं म्हणजे असं करीत करीत बाहेर पडला सगळं व्यवस्थित चाललं पण घरी नाही त्याचं बाहेर म्हणजे दोन्ही पण मुलांचं माझ्या कुठली वस्तू मिळाली नाही दिसली वेळेवर पण हे तुमच्या कॅप्टन आहे बरोबर सचिन जाधव सर त्यांची आई त्यांची पत्नी बंधू त्यांच्या पत्नी हे सगळं परिवार आहे हा परिवार आहे ना हे तुमचं खरं प्रेरणास्थान आहे तुम्ही सगळे जण स्कॉलर वॉरियर आहात स्कॉलर वॉरियर बुद्धिमान योद्धे स्कॉलर वॉरियर बुद्धिमान योद्धे आहे की नाही मग तुम्हाला योद्धा बनवणारे जे तुमचे कॅप्टन आहेत वरिष्ठ आहेत त्यांना तुम्ही या कार्यक्रमाची सांगता होताना काय करायचंय राएफले। राएफले आहे। चला करायचे वंदन करायचे वंदन कशी करणार रायफल रायफल आहे तुमच्याकडं आहे येफल आहे चला असे म्हणायचंय तोडाला मी काय बोलतोय नीट ना के। मी बोलत नीट ऐका पुढच्या वेळेला ते फॉलो करायचं आहे आपल्याने आपण केलंय सगळं

घेऊन का आपलं अकॅडमीचा साजरा केला गेला कारण एकच आहे तुमच्यामध्ये चांगली गुणमध्ये मन व्हावी म्हणून हा उपक्रम घेतलेला होता आज आणि या दृष्टिकोनामुळे आज जे काही विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतील तो प्रत्येक ठिकाणी हा प्रसाद आला पाहिजे चांगला बरोबर ना पत्र होणार जास्त आता सगळे विद्यार्थी यासाठी आपण हा उपक्रम साजरा केलेला आहे आम्ही पा, जे जो वेळेस तो पण बऱ्याच जणांना पाठवला तुम्हाला पाठवतो वेळ तुम्ही पण जे जे दर्शन विद्यार्थी त्याच्यापर्यंत पोहोचवा हा जय